सगळ्यांना गुड मॉर्निंग. अंडी ठेवली आहेत उकडत, बाहेर पाऊस आहे आणि ते आता वाटणाची तयारी करतोय. शुभम त्याच्या मित्रांना घेऊन आलाय, बाकीचे सगळे मित्र वरती आहेत. गुड मॉर्निंग भावा, बरा? सो आता ही कवटा उकडीपर्यंत वाटणाची तयारी करून घेते. वाटण लय नको आहे आपल्याला, चिकन सुकाच करायचं आहे. तोपर्यंत एक काम पुढे सरते. तर आपल्याला वाटण जरासंच हवं आहे, त्यासाठी मी 4 कांदे, 4-5 लसणीच्या पाकळ्या, 2-2.5 इंच आलं, 2 बारीक मिरच्या आणि ही मुंबईची मंडळी मदत करते, हेल्पिंग हँड. शुभमने हे चिकन धुवून ठेवलं ना. आता सगळ्यात आधी कांदा परतून घेतो. सुकं खोबरं काकीने पाठवलेलं आहे, ते पण यातच घालायचं आहे भाजून. सो त्याची पेस्ट कशी करणार ते दाखवतो. अजून थोडासा लालसर होऊन द्यायचं. तर म्हणजे आता कढीपत्ता आणि कांद्याची फोडणी द्यायची वेळ जवळ आली आहे. वाय स्टोव जरा गरम झालो की मग यात आपण चिकन सुकासाठी फोडणी देऊया. आणि चिकन ग्रेव्ही मसाला सुद्धा आहे. सो मला वाटत नाही मी हे काढलेलं वाटण काही उपयोगाला येईल, तरी मी म्हटलं थोडंसं तू काढ पेस्ट याची. अगदी सुका सुका व्हायला नको, कारण इतकी पोरं आहेत आणि सगळ्यांकडे भाकऱ्या आहेत, चपात्या आहेत, सो थोडीशी ग्रेव्ही तर हवी. आणि सोबतच चिकनबरोबर आम्ही ही अंडी सुद्धा खाणार आहे, त्यातच घालून बुडून बुडून. चिकनला फोडणी देऊन हे झाकण देऊन एक कड काढून घेतला. अजून आम्ही यात पेस्ट कसलीच घातला नाही, जरा चिकन अजून शिजाक
पाणी वाटतं
साई माझं असं काय ढवळता कसली?
सवय ना आपण एवढा चिकन आपण पार्टीला पण मागे असतो ना सगळ्यांच्या.
हां हां हां, बरोबर. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ थोडंसं दुपार दुपार म्हणजे जेमतेम 12 वाजत आलेत, त्यामुळे सकाळ आणि दुपारच्या मधलं स्वागत आहे. आणि सकाळीच आपण इथे चिकन करायला घेतलं. आज थोडंसं लेट झालं आहे सगळा कार्यक्रम. हां, तर मी माझ्या हातचं चिकन बनवलं आहे, चिकन सुका काइंड ऑफ. थोडीशी ग्रेव्ही ठेवलीच आहे, अगदी सुका नाही केलं आहे. आणि जायचा प्लॅन होता ॲक्च्युली भैरी आणि चेअर, पण ते आता पॉसिबल नाही. इतक्या लेट निघून भैरी चेअर कापून येऊ शकत नाही आपण. आणि त्यात सगळे नवखे आहेत जे आमच्यासोबत आहेत ते, त्यामुळे त्यांना नेणं तर अशक्यच आहे ऑलमोस्ट. कारण भैरी चढताना जेवढी कठीण आहे त्याच्यापेक्षा जास्त ती उतरताना कठीण आहे. आणि अक्षरशः आमच्यासारख्यांच्या मांड्या कधी कधी कापतात उतरताना, तर ज्यांना सवय नाही त्यांचं तर आपण. सो आता मी विचार करतोय की कापटीच्या धबधब्यावर जाऊया, तिथेच पोरं जरा भिजतील, मजा करतील आणि मग आम्ही तिथे जेवू आणि मग घरी येऊ. सो आजचा हा काय म्हणतात पावसाळी पिकनिकचा व्लॉग चालू तर केला आहे, बघूया आता देवा काळजी कसं होता. सो गणपती बाप्पा मोरया.
तर आता आम्ही सगळे तर निघालो, आता साहिलभाईंच्या घराकडे जातो. त्याच्याकडे चिकनचा डबा पुढे पाठवलेला, तो बोलला घरी जाऊन चेंज करतो, तोपर्यंत तुम्ही तिकडे या. आणि साहिलच्या घराच्या जस्ट पाठीमागे कापटीचा धबधबा आहे. आता ह्याच्या आधी आपण एकदा शूट केलेला, आता तुमका लक्षात हा नाही हा माका माहीत नाही, पण कापटीचा धबधबा चांगलो कधी वाहता जेव्हा पाऊस असता डोंगरात. तर आता आजच्या दिवसात पाऊस तर हा बऱ्यापैकी सकाळपासून. सो कापटीचा धबधबा is best. हो, तो आता पूर्ण डोंगर असा लंगडत लंगडत चालणार आहे.
कुठला त्याला माहितीच नाही बघ.
कोणी लात मारला का तुझ्या पायात?
नाही, ते ठेवत होतो. पाणी होतं, सरकलो मस्त.
शाबाश. तो बघ काय रे देवा, बांधाची उंची मोजता.
मी बरा लंगडत चालतो. अरे मागे बघितलं की सरळ.
चला, साहिलचं चंदनाचं झाड अजून काय लागाक नाही.
आमच्या शुभम पण असंच पडलेलं.
हे नीरफणसाचं झाड आहे तुझ्या डोक्यावर. पिठाचा डबा कुठे देणार आहेस? पिठाचं पीठ कुठे द्यायचं दळायला? तर आता आपली जी भात शेती आहे पाटल्या घरची ती क्रॉस केली आहे आणि पुढे जायला निघालो. आता साहिलभाई पुढे वाटाण्या म्हणून काम करतोय, मी पाठवून कोण राहुला असतं ते का घेऊन जाऊचं काम करतोय. माझ्या हातात कॅमेरा आहे, छत्री आहे, त्यामुळे जर वाट नसेल तर वाट बेंदूचं काम म्हणजे साफ करायचं काम साहिल करणार आहे. पाऊस थांबलो गेला असता काय पाटराक. वाट अजून तशी काय नीट साफ नाही झालेली आहे. हे बघा साहिल तिकडे वाट साफ करतोय. काय रे. तर ही आमची पूर्वीची ढोरांची वाट, ह्याच वाटेन गुरा घेऊन आपली बैल घेऊन जायचो. आता ना बैल आहेत ना जुनी माणसं आहेत, आता तंत्रज्ञान आहे. आता फक्त गाई बाळगतात लोक, ती पण दूध देता म्हणून. सो आपल्याला हा व्हाळ क्रॉस करून पलीकडे जायचं आहे आणि हाच व्हाळ आहे, हे कापटीच्या व्हाळाचं पाणी आहे, हे कापटीवरून सांडतंय. फक्त आपल्याला सरळ वाट नाही, त्यामुळे आपल्याला असं फिरून कापटीला जायचं आहे.
सवय नाही ना, त्यामुळे पाय टाकू घाबरतात. एक अकेला तो कुर्ली पण नाही करली. पोरांना कंटाळा आला का रे? हे कंटाळा आला तुम्हाला? नाही ना? हाऊस the Josh? Hi hi. Sir पूर्वीची वाट रवली आहे खालच्या दिशेक, जिथे साहिल आता उतरतोय, आणि हीच अशी आडवी वाट ना कडेकडेने कडेकडेने डायरेक्ट कापटीकडे उतरते. पण हल्ली वावर नसल्यामुळे पूर्ण झाळकट वाढली आहे. साहिल म्हणता मी साफच करते, नाही तर दुसरा ऑप्शन आहे. हा तू उतारलंस तसं एवढी वाट साफ कर साहिल, लय नको, जाई जाई पुरता ठेव, जाई जाई पुरता. हा ते नको लढत बसू, येतल येत आहे ना. काय बघूया. साहिल तिथे खाली वाट साफ करत होता, मी असंच वर फिरत फिरत आलो, बघितलं तर एक साफ वाट दिसते, येणे जायला काही हरकत नाही. बरोबर, बाकी काय नाही, वेळ आणि साहिलची मेहनत दोन्ही वाचली. तर फक्त आहे ना उतराचा खाली कला कौशल्य वेगळा, आणि त्यात हे असे काटे, त्यानंतर ही बघा काट्याची येल, काय डेंजर. ही बघा परत काट्याची वेल, पायाखाली काटे. आता मात्र थोडं कलाकुसर आहे. ह्या वाटेन उतरायचा तर हे झाळकट झालेली आहे, आणि इथून थोडीशी वाट अशी मोकळी वाटते, पण थोडी रिस्की आहे. आणि हा समोर बघताय हा धबधबा आहे. तर मंडळी साहिलभाईंनी कापटीच्या धबधब्याची वाट एकदम निवड गेली आणि सगळी मित्रमंडळी आमची आता पुढे सरकली आहेत. इथे जरा ही वाट डेंजर आयटम आहे, पाय घसरला की डायरेक्ट खाली जायचं आहे. बघा एवढाच माप आहे, बाकी काय नाही खाली. आणि खूप टायमानंतर कापटीच्या धबधब्यावर गेलो. वा,
त्या जागा घ्या, जागा घ्या.
हा अरे होय, गच्च झाला ना.
अरे झाड पडला वरचा,
हो,
आपण वर चढायचो बघ.
आपण काय करू माहितीये, जेवायला आपण वर जाऊ.
काय जागा का
हा मग इकडनं एवढंच तर वर चढायचं आहे फक्त.
कुठे?
इथून असा पाठी जाऊन परत तेवढा वर जायचा आहे. एक चढावा झालाय ना या.
हा चालेल, जेवायला वर.
हा चला आता.
तसलंच काटे
हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या गावच्या साहिलच्या घराच्या मागच्या, म्हणजे आपल्या जुन्या घराच्या मागच्या या कापटीच्या धबधब्यावर. छोटासाच आहे पण मजा खूप देतो. नाचा मेल्यानो, काय थांबलास? तर मंडळी पोचलो कापटीच्या धबधब्यावर. ह्या बाजूला एक छोटासा आहे आणि हा एक आमचा थोडासा आमच्यासाठी मोठा आहे. आणि मगाशी जे वाळाचं पाणी दाखवलं ते इथूनच खाली जातं. तर आता हे वरचं झाड वगैरे खाली कोसळल्यामुळे अगदीच रिस्की नाही, पण माहिती नसल्याने इथे येणं, माहितीतला कोणतरी सोबत हवा तरच ठीक आहे. सो आम्ही आता इथे स्पीकर वगैरे आणलाय, थोडं पोरं डान्स करणार आहेत, त्यानंतर धबधब्याखाली भिजणार आहेत आणि मग आपण जेवायला ह्या धबधब्याचं पाणी जिथे वर स्टार्ट होतंय तिथे जाऊन जेवणार आहे. <laughs> त्याच्या त्या गोणीत स्पीकर आणला नाही त्याने. डेंजर पोरा, डेंजर. कसा आहे धबधबा? तर मंडळी आलेली सगळी मित्रमंडळी आमची मजा करतात धबधब्याखाली आणि खूप भारी वाटतंय. पाऊस इल्यामुळे माका छत्री घालून उभं राहणं गरजेचं आहे, कारण आणलेला सगळा सामान आणि त्यासोबत कॅमेरे सगळा भिजत, म्हणून माका छत्री घेऊन सगळीकडे फिरायला लागतं. पण आता आपण धबधब्यावर भिजून झाल्यानंतर धबधब्याच्या वरच्या साईडला जाणार, जिथे पाणी सांडतं आणि तिथे आपण जेवायला बसणार आहे. माझ्या आजचं चिकन सुका, त्यांनी आणलेल्या भाकऱ्या आणि मला श्वेताने दिलेल्या चपात्या, त्या सगळ्या घेऊन आम्ही आलोच आहे. खूप मजा करू. बघू आई, जरा पाऊस थांबलो असतं तर अजून थोडं शूट करायला मिळालं असतं.
हे कसा वाटलं धबधबा सगळ्यांना? मजा आली? ओके, सो आता आपला सगळ्यांचा लंच टाइम आणि आम्ही आता चाललोय कापटीच्या वरच्या साईडला. इथे पाण्याचा फ्लो आहे, पाणी सांडतंय वरून आणि तिथे जाऊन आम्ही जेवणार आहे चिकन सुका, भाकरी, चपाती. तर मित्रांनो, आपण आता वरच्या बाजूला आलोय. मगाशी आपण तिथे खालच्या बाजूला होतो, जिथून हे पाणी वरूनच खाली जातंय आणि त्याचा वॉटरफॉल रेडी होतोय. जेवायला बसायचं आहे, पण बारीक बारीक पाऊस आलाय. आता काय थोडं लपड्यातलंच काम आहे, पण ठीक आहे, बघू. आणि ते आमची ही सगळी मंडळी आता जेवूक बसतात, पण पाऊस इलो, माका आता जाऊ काय छत्री.
अरे आलाय आपल्याला दोघांना एकच टाकले.
तर आता सगळी मंडळी जेवूक बसली आहेत आणि पत्रावळ्या जरा फेल निघालेत, बाकी काय नाही. आणि आमच्याकडे एक राजपूत म्हणून आहे जो व्हेजिटेरियन आहे, तर त्याच्यासाठी पनीर हा व्हेज पनीर.
व्हेज पनीर. नहीं नहीं भाई,
सगळ्यांका मोपसा घाला.
पहले उसको व्हेज दे रहे हैं. जेवण झालंय जरा. तुला काय?
कसा एक्सपिरियन्स कसा आहे?
मस्त मस्त.
नक्की ना
हो.
भाई? गरम करून आणू का पटकन?
अरे काय तुला दिली आहे. कसं आहे का?
चिकनचा रंग तो बरोबर आता कसा झाला ही पोराच खाऊन सांगतो.
वास मस्त आहे, वास मस्त, वास मस्तच आहे.
हा ओके. भाकरे कुस्कारले कशे रे तुमच्यो.
ए उडलं पाणी. आम्ही दोघं दोघं टाकायचो.
तर निसर्गाच्या सानिध्यात मस्त घरचं चिकन भाकरी, आ हा हा हा. आणि शुभम सगळ्यांना भाकऱ्या वाटतोय. चल भावा, पहिला टेस्टर तू टेस्ट करून सांग कसं आहे. खाऊन तर सांग. खाल्लं नक्की? दादा बघ जरा टेस्ट करून बरा काय.
हा.
हवा आता. आणि परत काय येऊ पापड बिपड नाही आणला. कांदो डब्यात, हा त्याच डब्यात. आवडला? Okay, enjoy.
मित्रांनो, पाहुणे मंडळी आता जेवण झालेली आहेत. आता हे चिकन आणि ही साहिलच्या आजीच्या हातची कोक्याची माष्टा चणे घालून, आणि ते श्वेताने दिलेल्या चपात्या आणि साहिलच्या हातात त्याच्या आजीची भाकरी. चिकन बरा नक्की. तर आता आम्ही जेवतो आहोत, पाहुणे मंडळी जेवून झालेली आहेत. तुम्ही सगळ्यांनी आता जेव केव्हा. हा, तर मित्रांनो, छान पोटभर जेवण झालंय आणि आता आम्ही जायला निघालोय खाली आणि ही आमची मंडळी सगळी. सो आता खाली जाऊ आणि मग थोडंसं नदीत पोहू आणि मग खाली गेल्यावर या सगळ्यांचा अनुभव विचारू. सगळ्यांना कसं वाटलं?
मस्त मस्त, एक नंबर.
मजा आली? ओके, सो पुढच्या वर्षी परत येणार ना आमच्याकडे?
हो नक्की.
हो. Okay, thank you. सगळे ऑलमोस्ट घसरतच गेले आहेत. चढताना पटापट चढायला होतं ना, उतरताना पाय घसरलेली भीती असते. एवढं छान निसर्ग नटलाय, डोंगरात धुकं लागलंय, हिरवगार डोंगर आहे, थंडगार आणि स्वच्छ असं पाणी आहे, जे फक्त आंघोळीसाठी नाही तर तुम्ही पिऊही शकता, कारण वरती हल्ली गुरंढोरं कोणाची जात नाही, त्यामुळे पाणी काय खराब होत नाही. सगळ्यांची उत्कंठा बघा, मजा येणार आहे ना? आल्यापासून आज पाणी स्वच्छ दिसलं असेल तुम्हाला. बाई हळू. हा, तर आपल्या ह्या नदीला तीन व्हाळांचं पाणी एकत्र येऊन ह्या नदीला मिळतं आणि ही नदीचं पाणी तलावात जातं. सो म्हणून इथे इतका प्रेशर असतो. साहिल भाई गेले वावरात. वावलो वावलो वावलो. हय येऊ काय होतं हय साहिल, ये साहिल, हय येऊ काय होतं हय. नाही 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 नाही, रवलो वावलो. सावकाश. हय पण नाही. पुन्हा एकदा असफल प्रयत्न साहिल रासम यांचा. आता नाही. इकडे इकडे ह्याच्यात ये. अरे ये ह्याच्यात. यो बघ गेलो. <laughs> मी सांगले ना तो गेलो. <laughs> वॉशिंग मशीन कशी आहे?
नाही नाही जाईल, नाही, प्रेशर जास्त आहे रे. हे का म्हणतात अंग मस्ती. सो फायनली मित्रांनो, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ. खूप थोडक्यात झालाय असं म्हणायला हरकत नाही. जास्त काही शूट नाही करता आलं, कारण आम्ही फक्त कापतीपर्यंत गेलेलो आणि चिकन छान झालेलं. आता मी माझी स्वतःची काय स्तुती करणार, पण सगळ्यांना चिकन आवडलं. ते मला म्हणाले पुढच्या वर्षी आपल्याला वजरी खायची. मी म्हटलं वजरी मी नाही, पण माझी आई खूप छान बनवते आणि माझ्या आईच्या हातची वजरी खाल्ली म्हणजे तुम्हाला फॅन व्हायचंच आहे तिचं. सो एकंदरीत ह्या आपल्या मुंबईच्या मुलांना आपण आपल्या गावचा निसर्ग दाखवला, छोटासा धबधबा दाखवला जो आमच्या गावचा आहे. भावी आयुष्यात तो धबधबा डेव्हलप होईल अशी मला आशा आहे. माहीत नाही आता तो कसा होईल, का होईल, पण जर झालाच तर गावच्या लोकांना रोजगार मिळण्याची 100% हमी आहे. पण आता लक्ष कोण देईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. असो, ते विषय लांब राहुले. हेच दिवस आहेत निसर्ग अनुभवायचे आणि जगायचे, जे मी जगतोय तुमच्या कृपेने. सो सगळ्यांना खूप मोठा thank you. बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या वॉलवर दिसेल. बाकी भेटूया उद्याच्या भागात. तो पण टाटा, बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.